भोंगे आणि हनुमान चालीसा पठणावरून सध्या राज्यांमध्ये वातावरण तापले आहे. अशा परिस्थितीमध्ये BULDHANA जिल्ह्यातील मेहकर इथला हॉटेल परिवार हे सध्या चर्चेत आला आहे. मुंबई नागपूर मार्गावर असलेल्या हॉटेलमध्ये गेल्या तीस वर्षापासून हनुमान चालीसाची प्रत येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला भेट म्हणून दिली जाते.
म- मी आणि खासदार साहेब आम्ही दोघे मिळून हॉटेल ही वीस वर्षापासून सुरू केलेली आहे. माननीय खासदार साहेब यांच्या अध्यक्षतेखालीच आम्ही हे काम करतो. तर तेव्हा आम्ही पहिल्यांदा विड्याचं पान द्यायचो लोकांना. आम्ही आमच्या हॉटेलमध्ये जेवण झाल्यानंतर विड्याचं पान फ्री द्यायचो. पण आम्ही खासदार साहेब आता पहिल्यापासून कडवे हिंदुत्व, माझे वडीलही माझ्या वडिलांनी अयोध्येमध्ये कारसेवा केलेली, आमच्या दोघांच्या मनात हिंदुत्व रुजलेलंच आहे. मग त्याच्यामधून या पानापेक्षा तर म्हटलं बा हिंदुत्व आपलं आहे, त्या हिशोबानं म्हटलं बा हिंदुत्वाचा प्रसार करणं या हिशोबानं म्हणून मग आपण हनुमान चालीसा प्रत्येकाला दिलं तर काय ठरेल, म्हणून खासदार साहेबांना निर्णयानं, खासदार साहेबांनी योग्य निर् योग्य निर्णय आहे. मग खासदार साहेबांच्या निर्णयामुळे आम्ही हनुमान चालीसा हिंदुत्व वाढण्याच्या हिशोबानं आम्ही हिंदू हनुमान चालीसा वाटायला वीस वर्षापासून सुरुवात केलेली आहे. आम्हाला रोज जवळपास अडीचशे ते तीनशे हनुमान चालीसा लागतात वाटप करण्याकरता. किंवा आजही तुम्ही कोणतेही गिऱ्हाईक आमच्याकडे आलं तर त्याच्या खिशात आज जुनी हनुमान चालीसा सापडते. आता प्रत्येक वेळेस प्रिंटिंगमध्ये बदल होतो, काही लहान मोठ्या होतात, पण आमची हनुमान चालीसा अशी आहे की त्यामध्ये म्हणजे आपल्याला खिशात लहान पाकिटातही बसते आणि वाट वाच वाचायलाही फार सोपी आहे. म्हणजे कोणी ठेवायलाही सोपी आहे आणि वाचायलाही सोपी आहे. आणि आणखीन एक आम आमचं कडवं हिंदुत्व सांगायचं आमच्या दोघांचं माननीय म्हणजे दोघांपेक्षा माझ्यापेक्षा खासदार साहेबांचं, आमचा हा काउंटरवर जो दिवा आहे हा दिवा आमची हॉटेल जेव्हापासून सुरू झालेली आहे तेव्हापासून तो विझलेला नाही. फक्त विझला केव्हा, फक्त आम्ही वात बदलली बस तेवढ्यापुरता आम्ही तो विझला असेल. आम्ही तो दिवा आजही तेव्हा तेव्हा ठेवत आहे, कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला फार महत्त्व आहे.
विशेष बाब ही आहे की हे हॉटेल शिवसेनेचे खासदार प्रताप जाधव यांच्या मालकीचे असून ते म्हणतात, आम्ही प्रदर्शनाऐवजी कृतीला महत्त्व देतो.
ही जी आमची हॉटेल परिवार आहे ही शुद्ध शाकाहारी परिवार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस हॉटेल चालू केली होती त्यावेळेस बाकीच्या हॉटेलमध्ये जेवणानंतर लोकांना मोफत पानाचा विडा दिला जायचा, तसा आम्ही पण देत होतो. पण नंतर आमच्या असं लक्षात आलं की आमचे जे हॉटेलचे सांभाळणारे जे माझे मित्र आहेत, आमचे पार्टनरही आहेत अजय उमाळकर, आम्ही असा विचार केला की आपण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचं आपण काम करतो, शिव हिंदू धर्माचे आपण पाईक आहोत, आपल्या धर्माच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण काही काम केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी हनुमान चालीसा मोफतमध्ये या हॉटेलमध्ये कोणीही येऊ, चहा पिण्यासाठी येऊ, फराळासाठी येऊ किंवा जेवण करण्यासाठी येऊ, तर तिथं गल्ल्यावरच समोरच्या पात्रामध्ये हनुमान चालीसा ठेवलेले असतात. स्वइच्छेनं ज्याला न्यायची त्याला आम्ही आग्रह करतो की हनुमान चालीसा ठेवलेला आहे, घेऊन जायचं असेल तर न्या.
तर दररोज दिवसातून जवळपास दोनशे, अडीचशे, कधी कधी तीनशेपर्यंतचे हनुमान चालीसा लोकं आवडीनं नेतात आणि त्या हनुमान चालिसाची साईजही अगदी छोटी असल्यामुळं ते पॉकेट मनी असेल किंवा खिशामध्ये सुद्धा सहजतेनं तो ठेवला जातो आणि हनुमानाचं स्मरण त्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. खरं म्हणजे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलेलं हे हिंदुत्व आहे. एकही घंटा बडवणारं हिंदुत्व आम्हाला त्यांनी शिकवलेलं नाही. खऱ्या अर्थानं आपला धर्म, आपली आस्था आणि आपला धर्म हा कुठल्याही धर्मावर अन्याय न करता आपल्या धर्माचा प्रचार करणं किंवा प्रसार करणं हे काही चुकीचं नाही. म्हणून आम्ही हा उपक्रम गेल्या जवळपास पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी राबवत आहे.
परिवार हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी आलेलो असताना या ठिकाणी आम्ही जेव्हा बिल देण्यासाठी गेलो तेव्हा काउंटरवर आम्हाला हनुमान चालीसा या ठिकाणी वाटण्यात आली. आणि गेले कित्येक दिवस आम्ही या ठिकाणी येत असताना या परिवार हॉटेलमध्ये जो उपक्रम या ठिकाणी राबवला जातो की आपले या ठिकाणी येणारे जे ग्राहक आहे, कुठल्याही धर्माचा गाजावाजा न करता आपल्या ग्राहकांना या ठिकाणी हनुमान चालीसा दिल्या जाते. परंतु बाहेर जो हनुमान चालिसाबद्दल च चालिसावरून जे राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे, माझी या सर्वांना विनंती असेल किंवा धार्मिक राजकारण न करता सहिष्णुता राजकारण या ठिकाणी केलं पाहिजे. आणि भारतीय संविधानाने प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, म्हणून प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन हे आपापल्या घरामध्ये आपापल्या ठिकाणी केलं पाहिजे. या हॉटेल परिवारानं जो या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे अत्यंत हा स्वागतार्ह आहे. आणि ज्यांना काही राजकारण करायचं आहे आणि अनेक ठिकाणी त्यांनी अशा पद्धतीने उपक्रम राबवून हनुमान चालीसा असतील किंवा सामाजिक उपकरण असतील ते त्यांनी राबवले पाहिजे.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.